पुणे बेंगळुरू महामार्ग. याच महामार्गावर कात्रज बोगदा ओलांडल्यानंतर येतो तो नवले ब्रिज. दिवसा ही जागा कितीही धावपळीची असली तरी रात्री 12 नंतर इथे एक भयान शांतता पसरते. स्थानिक लोकांसाठी हा केवळ पूल नाही, तर हे एक मृत्यूचं प्रवेशद्वार आहे. इथे अपघात होतात, पण केवळ अपघातामुळेच नाही. इथला तीव्र उतार यामागे काहीतरी अदृश्य आहे असं मानलं जातं. सत्य हे आहे की उतारावर ब्रेक निकामी होतात. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे या अपघातांमधून जन्माला आलेला एक अग्निशाप. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. कॅब ड्रायव्हर प्रदीप रात्री 1:30 तो याच पुलावरून प्रवास करत होता. त्याला आज शेवटची राईड पुण्यात सोडायची होती. त्याच्या डोळ्यांवर झोप होती, पण त्याला आठवत होतं की हा रस्ता किती घातक आहे. तो नवले ब्रिजच्या उतारावर उतरला आणि नेहमीप्रमाणे सावधगिरी बाळगत गाडीचा वेग नियंत्रित करत होता. महामार्गावर असूनही उतारावर आल्यावर हवेचा दाब वाढतो आणि एक अनैसर्गिक शांतता अनुभवायला मिळते, जी तुमच्या काळजात धडकी भरवते. त्याने खिडकी खाली केली. त्याला हवेत एक विशिष्ट वास जाणवला, जळलेल्या डिझेलचा आणि कशाचा तरी जो त्याला ओळखता येत नव्हता. तो वास फार जुना नव्हता, जणू ती आग आजही तिथे ताजी आहे. प्रदीपने स्वतःला सावध केले आणि इंजिन ब्रेक लावले. त्याला नियम माहीत होते. नवले ब्रिजचा उतार सुरू झाला की गाडी न्यूट्रलमध्ये ठेवायची नाही. पण त्याचा प्रयत्न निष्फळ ठरला. ब्रेक असूनही गाडीचा वेग अनपेक्षितपणे वाढू लागला. प्रदीपला वाटले जणू गाडीचे टायर रस्त्यावर घसरत आहेत.
त्याने पुन्हा ब्रेक दाबला, पण आता ब्रेक फेल झाल्यासारखे वाटले, जणू कोणीतरी आतून ब्रेकची वायर कापली आहे. त्याने आरशात पाहिले. त्याच्या मागे काहीच नव्हते, पण त्याला स्पष्ट जाणवत होतं, त्याच्या गाडीला मागून एक प्रचंड मोठा धक्का बसत होता. एक अदृश्य शक्ती त्याची कार घेऊन थेट उताराकडे खेचत होती. प्रदीप जीवाच्या आकांताने स्टेअरिंग पकडून होता. त्याचवेळी त्याच्या हेडलाईटच्या प्रकाशात अपघाताच्या नेमक्या जागेवर त्याला एक आकृती दिसली. ती आकृती एका बाईची होती. तिचे कपडे आणि शरीर अर्धवट जळलेले होते. तिचे डोळे आणि चेहरा वेदना आणि धुराने भरलेला होता. ती अगदी रस्त्याच्या मध्यभागी उभी होती आणि तिच्या शरीरातून धूर निघत असल्याचा भास प्रदीपला झाला. ती बाई दोन्ही हात वर करून प्रदीपला थांबण्याचा इशारा देत होती, पण प्रदीप ब्रेक लावू शकत नव्हता, कारण त्याची गाडी अजूनही वेगाने पुढे ढकलली जात होती. प्रदीपने स्वतःला सावरले आणि कसाबसा गाडी थांबवली. भीतीमुळे त्याचा घसा कोरडा पडला होता. त्याने मागे वळून पाहिले. ती आकृती तिथे नव्हती. फक्त हवेत जळक्या धुराचा वास अजूनही दरवळत होता. शेवटच्या क्षणी प्रदीपने गाडी एका बाजूला घासत नेली आणि एका झाडाजवळ थांबवली. गाडी थंडीत असूनही गरम झाली होती. तो थरथरत गाडीतून खाली उतरला आणि धावत जवळच्या ढाब्याकडे गेला. ढाब्यावरचा एक वृद्ध वॉचमन, जो गेली 20 वर्षे तिथे काम करतो, तो प्रदीपची अवस्था पाहून त्याला पाणी देतो. प्रदीप सगळी घटना त्याला सांगतो. त्यावर वॉचमॅन शांत आवाजात म्हणाला, बाळा, तू ज्यांना पाहिलंस ना, ती एक बाई आहे. एका अपघातात बरोबर त्याच ठिकाणी दोन ट्रकच्या मध्ये चिरडून एका कुटुंबाची कार जळाली होती. ती बाई, तिचा नवरा आणि तिचं लहान मूल तिथेच अग्निसमाधी झाली त्यांची. पण त्यांचे आत्मे ते आजही नवले ब्रिजच्या शापित उतारावर आहेत. आणि इथले लोक सांगतात, जेव्हा जेव्हा उतारावर एखाद्या ट्रकचा किंवा गाडीचा ब्रेक फेल होतो, तेव्हा हे जळलेले आत्मे रस्त्यावर उभे राहून मदतीसाठी किंवा इशारा देण्यासाठी हात दाखवतात, कारण त्यांना दुसऱ्या कोणाचाही अंत त्यांच्यासारखा अग्नीत झालेला पाहायचा नाहीये.
वॉचमॅन पुढे सांगतो, साहेब, ती बाई तुम्हाला थांबायला सांगत होती, कारण ज्या अदृश्य शक्तीने तुमच्या गाडीचे ब्रेक निकामी केले, त्याच शक्तीने तिचं कुटुंब जाळलं होतं. ती तुम्हाला मदत मागत नाहीये, ती तुम्हाला त्याच नरकात जाण्यापासून वाचवत होती. प्रदीपने त्वरित आपली गाडी सुरू केली आणि त्या ठिकाणाहून निघून गेला. पण त्याला शेवटचा एक क्षण दिसला. मागील आरशात त्याने पाहिले, जिथे अपघात झाला होता त्या शापित उतारावर त्याला तिन्ही जळलेल्या आकृत्या एकत्र उभ्या दिसतात आणि अचानक त्याला पुन्हा तो जळलेल्या धुराचा वास येतो. नवले ब्रिजवरचा अपघात हा केवळ मानवी चूक आहे की अग्निशेषाचा शाप, हे आजही एक रहस्य आहे. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.